बाबा
दमान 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 दमान, अरे थांबा थांबा थांबा, होय अरे थांबा, घ्या त्यांना माईकवर घ्या, माईकवर घ्या, इकडे इकडे माईकवर घ्या, माईकवर.
ओ इकडे या, इकडे या, पुढे या.
हा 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 हा, अरे बाप, खालच्या अंगाचं आहे का वरच्या अंगाचं आहे?
खालच्या अंगाच आहे.
खालच्या अंगाचं आहे का? एवढं बरं कळतं भूताला, खालच्या अंगाचं आहे म्हणून त्याच्या आईला. बरं दोन पायाचं पाहिजे का चार पायाचं पाहिजे?
चार चार हा
मोठंच मागतंय गडी, छोटं मागतच नाही. कसलं आहे बाबा? काय चार पायाचं पाहिजे?
चार.
कुठून आला सध्या?
इकडून आलो, खालच्या अंग वरच्या अंगातून आलो.
इकडून कुठून? वरच्या अंगातून आलं.
हा, खालच्या अंगाला.
आणि जायचं कुठं आहे आता? मुस्काट जोडलं पाहिजे तुमचं. एवढं बरं कळतं तुम्हाला.
हा हा,
भूत आलंय अंगात तुमच्या. भूताचा बर्र मोठं ग बाई, भूताचा बर्र मोठं ग बाई, भूताचा बर्र मोठं ग बाई, भूताचा बर्र मोठं ग बाई.
भूताचा बर मोठं ग बाई, भूताचा बर मोठं ग बाई, भूताचा बर मोठं ग बाई, भूताचा बर मोठं ग बाई.
झाली झडपण करू काही, झाली झडपण करू काही,
झाली धडपण करू कत काही, झाली धडपण करू कत काही,
झाली झडपण करू काही, झाली झडपण करू काही.
झाली धडपण करू कत काही, झाली धडपण करू कत काही.
भूताचा बर्र मोठं ग बाई, भूताचा बर्र मोठं ग बाई, भूताचा बर्र मोठं ग बाई, भूताचा बर्र मोठं ग बाई.
भूताचा बर मोठं ग बाई, भूताचा बर मोठं ग बाई, भूताचा बर मोठं ग बाई, भूताचा बर मोठं ग बाई.
घ्या त्यांना पुढे घ्या, चक्कर येऊन पडायचा माणूस. हा त्यांना माईक समोर. काय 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 होतंय?
काय काय म्हणणं आहे?
लय थंडी पडली इकडं.
काय काय आता थंडीच्या दिवसात ऊन लागत का मग? काय थंडी पडली?
हा,
काय देऊ? जर्किन देऊ, स्वेटर देऊ, काय देऊ?
तुमच्याकडे काय ते द्या.
माझ्याकडे रम आहे, रम घेतो का?
हा हा चालेल.
विस्की? रम चालल, विस्की चालल. कसलं अंगात आलंय बघा. अव सूप चाटूचे केले देव ऋषी, सूप चाटूचे केले देव ऋषी, आणि या या भूतानं या या भूतानं धरिले केशी.
अहो महाराज, सूप चाटूने
हा सूप
सूप चाटू हे काय काढलं तुम्ही इथं मध्ये?
हा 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 सूप चाटूचे केले देव ऋषी, याचा भावार्थ तुम्हाला पाहिजे का?
हा हा,
आता बघा, नीट ऐका, नीट ऐका, थोडक्यात सादर करायचंय कारण पुढे अजून बराच कार्यक्रम बघायचा आहे. परदेशात गेलो तर त्यांचा एकच अल्ला, बघा बर का, परदेशात गेलो तर त्यांचा एकच अल्ला, एकच गॉड, पण आपले मात्र मोकार देव, मोकार देव आणि शिकार भक्त. वारा वारावर देव वाटून घेतले. सोमवार धरला की मंगळवारला राख, मंगळवार धरला की बुधवारला राख, बुधवार धरला की गुरुवारला राख, गुरुवार धरला की शुक्रवारला राख, शुक्रवार धरला की शनिवारला राख, शनिवार धरला की रविवारला राख, रविवार धरला की परत सोमवारला राख.
वारा वारावर आपण देव वाटून घेतले. अरे देव देव कोणासी म्हणावे वर्म कळेना गुरु किल्ली, देव देव कोणासी म्हणावे वर्म कळेना गुरु किल्ली, खरा देव राहिला बाजूला, तुम्ही पोथी पुराण वाचून बरळली. स्वामींनी कुणा देव शोधायला सांगितलंय? तुमच्या समोरचं उदाहरण आहे. स्वामी समर्थांनी माणसात देव शोधायला सांगितलंय ना. हा, माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जे जे भेटे भूत, जे जे भेटे भूत तया मानिजे भगवंत. जगद्गुरु तुकाराम महाराज काय सांगतात? जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा आणि देव तेथेची जाणावा. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी देव कुणात शोधला? रंजल्या गांजल्या लोकांमध्ये, शोषितांमध्ये, पीडितांमध्ये, वंचितांमध्ये. तुम्हाला सांगतो, जगातली सर्वात मोठी कर्जमाफी कोणी केली असेल तर जगद्गुरु तुकाराम महाराजांनी केलेली. सोळाव्या शतकात, सोळाव्या शतकात चारशे वर्ष झालं, कॅल्क्युलेट करीत बसा, कॅल्क्युलेट होणार नाही. सोळाव्या शतकात जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सगळ्या लोकांची चार कोटींची कर्जमाफी केली होती. कितीची? चार कोटीची. सोळाव्या शतकात जगातली सगळ्यात मोठी कर्जमाफी, कारण त्याने मान त्यांनी माणसामध्ये देव शोधला होता. अरे नाथ महाराजांनी, आमच्या शांती ब्रह्म संत एकनाथ महाराजांनी काशीवरनं आणलेलं तीर्थ त्या मरणासन्न गाढवाला पाजलं, कारण आमच्या नाथ महाराजांनी त्या गाढवामध्ये देव शोधला होता. मी कुठल्याही धर्माच्या, मी कुठल्याही देवाच्या विरोधात नाही, मी स्वतः आस्तिक आहे. मी तुम्हाला रामनामाचं महत्व पटवून दिलं पिंगळाच्या माध्यमातून. मी तुमच्या समोर गोंधळ सादर केला, मी तुमच्या समोर भारूड सादर केलं, पण अंगात येणं ही निव्वळ एक अंधश्रद्धा आहे, हे निव्वळ एक कर्मकांड आहे, हे लक्षात घ्या. देव काय एवढा सोपा झाला का? देव एवढा सोपा झाला का? कुरुक्षेत्रामध्ये अर्जुनाने देवाला विनवणी केली, म्हणले देवा तुझं विराट स्वरूप मला बघायचंय. अर्जुन काय म्हणाला? देवा श्रीकृष्णा तुझं विराट स्वरूप मला बघायचंय. देवाने सांगितलं, अरे बाबा नाही बघू शकणार. अर्जुन हट्टाला पेटला, नाही म्हटले बघायचंय. देवानं सांगितलं, मग मी माझी दृष्टी तुला देतो, माझ्या दृष्टीनंच तुला माझं स्वरूप बघता येईल. देवाने अर्जुनाला दृष्टी दिली, देवाने विराट स्वरूप दाखवलं. अर्जुनाला विराट स्वरूप सहन होईना. काय होईना? विराट स्वरूप सहन होईना. म्हणले देवा शीतल स्वरूपात या. देव शीतल स्वरूपात आले तरी अर्जुनाला सहन होईना, देवाच्याच दृष्टीनं अर्जुनाला सहन होईना. अर्जुनाने हात जोडले, देवा म्हणले मूळ स्वरूपात या. म्हणून सांगतो बाबांनो, अर्जुनाला देव कळला नाही, तुमच्या आमच्या सारख्या सामान्य माणसात देव अंगाला यायला लागला का? आपण एवढे चांगले आहे का? आपण रोज नाईन्टी सिक्स्टी मारितो, चिकन मटन खातो ना, आपल्या अंगात बरा देव येतो. कुठल्या धोरणातला देव आहे हा?
धोरणातला आहे का? का आपल्या अंगात कधी छत्रपती शिवाजी महाराज येत नाही? का आपल्या अंगात कधी छत्रपती संभाजी महाराज येत नाही? का आपल्या अंगात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येत नाही? का आपल्या अंगात कधी क्रांतीज्योती सावित्री आई येत नाही? का आपल्या अंगात कधी जिजाऊ मासाहेब येत नाही? का आपल्या अंगात कधी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद येत नाही? आणि का आपल्या अंगात कधी स्वामी विवेकानंद, माऊली ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरु तुकाराम महाराज येत नाही? ज्या दिवशी हे सगळे आपल्या अंगात यायला लागतील ना, त्या दिवशी आपला देश महासत्ता बनेल. म्हणून सांगतो बाबांनो, श्रद्धा ठेवा, अंधश्रद्धा नको. अंधश्रद्धेने आणि कर्मकांडानं आपल्या पिढ्या पिढ्या वाटोळ्या झाल्या, त्यांचं वाटोळं झालं. म्हणून सांगतो बाबांनो, कर्मकांडापासून आणि अंधश्रद्धेपासून कोसो दूर राहा आणि अंगात येणं बिणं काहीच राहत नाही. एकदा एका बाईच्या अंगात काय कुठला देव आला काय माहित नाही, बाई अशी घुमायला लागली. काय करीना नाचू राहिली का कटरीना नाचू राहिली? अंगात यायला लागलं, अंगात येते आता बाईच्या कमरेची पिशवी खाली पडली. पिशवीत पैसे होते, बाईचा नवरा बाजूलाच होता. बाई त्या अंगात येणार, उचल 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 उचल, तो त्याला कळेल, उचल उचल. विनोदाचा भाग सोडा, श्रद्धा ठेवायची, उघड्या डोळ्यांनी श्रद्धा ठेवा, बंद डोळ्यांनी अंधश्रद्धा ठेवू नका. हाच स्वामी मार्ग आहे, हाच स्वामी मार्ग आहे, हाच स्वामी मार्ग आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, म्हणा भक्त हो माझ्या संगे स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, म्हणा भक्त हो माझ्या संगे स्वामी समर्थ. वाजवा इकडे टाळ्या हात वरती.
श्री स्वामी समर्थ समर्थ म्हणा भक्त हो माझ्या संगी स्वामी समर्थ.
हॅलो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, म्हणा भक्त हो माझ्या संगे स्वामी समर्थ. म्हणा
श्री स्वामी समर्थ.
हात वरती, माझ्या संगे स्वामी समर्थ, म्हणा भक्त हो माझ्या संगे स्वामी समर्थ, म्हणा भक्त हो माझ्या संगे स्वामी समर्थ. जय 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 जय.